हे कोणते आहेत?
हे जूट कापडमध्ये आहे, 350ला.
350ला. ओके.
हे नवीन पॅटर्न आहे.
प्राजक्तामध्ये. ओके, प्राजक्तामध्ये आहे. प्राजक्ताची फुलं आपल्याला बघायला मिळते. हा पदर आहे.
ओरिजिनल किंमत आहे 1875, डिस्काउंटमध्ये 1500.
ओके.
आहे साडी.
Madhubani print. Okay.
2250ची डिस्काउंटमध्ये 1800ला बसेल ही साडी.
डिस्काउंटमध्ये 1800ला पण आहे.
एक सिल्कमध्ये आहे, एक हाता वर्कमध्ये येतोय.
ओके. हां. ओके. कातावर
150 आहे दादा, डिस्काउंट करून 600 रुपये.
डिस्काउंट करून 600ला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी पुन्हा एकदा आलेलो आहे Dombivali ईस्टला ताईपिंगे चौक सर्वेश हॉलमध्ये ना मित्रांनो, हातमाग व यंत्रमाग कापडांचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. 11 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबरपर्यंत हे प्रदर्शन आहे. वेळ असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. इकडे तुम्हाला विविध प्रकारचे Handloom Sarees बघायला मिळणार आहे, कॉटन ड्रेस वगैरे बघायला मिळणार आहेत, शॉर्ट कुर्ती, गाऊन वगैरे, तसेच चादर वगैरे बघायला मिळणार आहेत. तर हे तुम्हाला खरेदी करायचे असेल किंवा दिवाळीची शॉपिंग करायची असेल तर नक्कीच तुम्हाला या प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, मी पुन्हा एकदा आलेलो आहे Dombivali ईस्टला. तुम्हाला सरळ टिळक रोडवरनं यायचं आहे. पुढे आला हा ताईपिंगे चौक आहे. LGचं शोरूम दिसेल, समोरच आपल्याला अलंकार बिल्डिंग दिसते आहे. अलंकार बिल्डिंगच्या बरोबर समोरच आपल्याला ना सर्वेश हॉल दिसत आहे. इकडे आपण बघू शकतो हातमाग व यंत्रमाग कापडाचे भव्य प्रदर्शन व विक्री चालू आहे. संयोजक भाऊराया हँडलूम सोलापूर. आणि 11 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबरपर्यंत इकडे तुम्हाला हँडलूमचं प्रदर्शन बघायला मिळणार आहे. तुम्ही इकडे बघू शकतात. तर आपण आतमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. टायमिंग असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आहे ना, पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे, साडींचा स्टॉल आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
दिवाळी आलेली आहे, काय नवीन आपल्याकडे कलेक्शन आलं आहे?
300 पासून चालू आहे, नवीन पॅटर्न आहे.
हां, 300 रुपयापासून.
हे 300 रुपये. हां,
बरं. आणि याच्यात ब्लाऊज येतं, with blouse?
With blouse.
With blouse येतं. ओके. आणि ह्याच्यामध्ये असे तुम्ही कलर ऑप्शन्स बघू शकता, खूप सारे इथे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. आणि हे पण 300, 300, 300 रुपयाला.
300,
अजून काय आहे आपल्याकडे?
300, 500 पासून हे 500 रुपये.
हे 500ला आहे. ओके, 500 रुपयाला रेंज आहे.
300.
आणि हे 300ची आहे. ओके, ही 300 आहेत दोन. आणि इकडनं पुढे तुम्ही 500ची रेंज बघाल. पुढे काय आपल्याकडे?
ते 700 रुपये प्युअर कॉटन जोडी.
700 रुपयाला प्युअर कॉटन. ओके.
1300 रुपये.
1300,
हे 1800 रुपये, हे 1300, हे 1600, हे 1300, हे 1500, हे 1200, 1200, 1500, हे 1600,
1600. ओके. 1500. ओके.
हे 1300, हे 1500, हे 1300, 1300 रुपये, हे 1500.
1300ला. ओके, 1300. ओके, आणि कोणतं कापड आहे मटेरियल?
मसराज कॉटनमध्ये pure cotton, 100% cotton.
Pure cotton. Okay.
हे 1500. हे कशिदा वर्क म्हणता याला इरकलमध्ये, 1500 रुपये.
हां.
हे पण 1500 इरकलमध्ये.
ओके.
हे कलकत्ता कॉटन आहे, हे 1200 रुपये.
1200ला.
हे 1800 रुपये.
1100ला.
हे 1500.
ओके.
हे खणमध्ये नथ 1200 रुपये.
नथवाली कशी आहे? 1200 रुपये. ओके.
हे तर आपला कलमकारीमध्ये हे 1300 रुपये.
हां. 1300ला.
मूळ किंमत असं जे 1625 आहे, डिस्काउंटमध्ये 1300.
1300ला.
सर्व साड्या 20% डिस्काउंट.
ओके. 20% डिस्काउंट. ओके.
हे बाटिकमध्ये असं हे 1500 रुपये.
हां. 1500ला.
टेम्पल 1800,
1800.
1800 रुपये.
ओके.
बाटली 2200.
2200. हे 1800,
ओके.
हे 1800, हे 1800, हे 1500.
ओके, ते 1500ला आहेत. ओके, हे 1500 ना?
1500 रुपये.
बरं,
हे 1500,
1500ला.
हे 1800.
ओके, 1800ला. ओके, इकडे आपण खूप सारे सुंदर अशा साड्या बघितल्या. अजून का
पूर्ण व्हरायटी लावलेलं आहे, एक एक व्हरायटी नवीन पॅटर्न दाखवतो तुम्हाला.
नवीन पॅटर्न? ओके, चला आपण आता नवीन पॅटर्न बघूया.
या
तुम्ही ते बघू शकतात, खूप सुंदर असा स्टॉक आलेला आहे. ह्याच्यामधलं कोणतंही तर तुम्हाला साडी आणि कलेक्शन आवडलं ना तर
म्हणजे आपला इरकलमध्ये कॉटन सोलापूरची.
इरकलमध्ये आहे. बरं.
हे 5.5 मीटर 6 वाजता यूज ब्लाउज, रेशीम पदर येते याला.
ओके, रेशीम पदर येतो.
पूर्ण साडी असते.
बरं, काय किंमत आहे याची?
हे मूळ किंमत आहे 1625 आहे, डिस्काउंटमध्ये 1300 रुपये.
डिस्काउंटमध्ये 1300ला आहे.
हे काजी सिल्कमध्ये रेशीम पदर आहे त्याला.
खादी सिल्कमध्ये रेशीम पदर. ओके,
हे नवीन पॅटर्न आहे.
नवीन पॅटर्न आहे. बरं.
3750 आहे, डिस्काउंटमध्ये 3000 रुपये.
ओके, 3000 रुपये डिस्काउंटमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे ही साडी. ओके, ही नथीमध्ये दाखवा ना एक.
कितीमध्ये हे मूळ किंमत आहे 1500, डिस्काउंटमध्ये 1200 रुपये.
ओके, ही Trending मध्ये असलेली साडी आहे. तुम्ही बघू शकता, जास्त महिला वर्ग हीच घेतात आता नथीमध्ये. दिवाळी अवघ्या काही दिवसांवरती आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर ह्याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील तुम्हाला. तसंच आता आपण पुढचे एक नवीन बघतोय अजून.
हे प्रोजेक्ट म्हणतात त्याला.
ओके,
हे नवीन पॅटर्न आहे.
प्राजक्तामध्ये. ओके, प्राजक्तामध्ये आहे. प्राजक्ताची फुलं आपल्याला बघायला मिळते. हा पदर आहे.
हे मूळ किंमत आहे 1875, डिस्काउंटमध्ये 1500 रुपये.
ओके, डिस्काउंटमध्ये 1500ला आहे.
1500.
बरं, तसंच आपल्याकडे पुढे आपण आता बघतोय अजून कोणते आहेत आपल्याकडे?
हे पटोला म्हणतात ते.
पटोला. ओके.
सिल्क आणि कॉटन मिक्स असतं.
हां,
मूळ किंमत आहे 2750, डिस्काउंटमध्ये 2200 रुपये.
डिस्काउंटमध्ये 2200ला.
2200.
ही कोणती बोललात?
पटोला म्हणतात त्याला, पटोला.
पटोला. ओके, पटोला आहे.
एकदम सॉफ्ट आहे कापड. आणि जर तुम्हाला अशा साड्या घ्यायच्या असतील तर नक्कीच तुम्हाला काकांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करायचं आहे.
हे कॉटनमध्ये
ओके, कॉटनमध्ये ही कोणती साडी आहे?
मूळ किंमत आहे 2000, डिस्काउंटमध्ये 1600 रुपये.
डिस्काउंटमध्ये 1600ला. कोणती साडी आहे ही?
कॉटनमध्ये मसराईज कॉटनमध्ये 100 cotton आहे.
कॉटनमध्ये, muslin cotton. Okay, muslin cotton.
उन्हाळ्याजवळ वापरला तर थंड असं कापड आहे.
ओके, खूप सुंदर अशी साडी आहे आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळते. तर पाठीमागेही बघितलं, खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. इथेही बघितलं,
कलर वगैरे भरपूर आहे याच्यात.
कलर सारे खूप सारे आहेत. तर दिवाळीची शॉपिंग करायची असेल तर नक्कीच तुम्हाला या स्टॉलला व्हिजिट दिली पाहिजे. आता आपल्याकडे काय पुढे?
खादी सिल्कच्या साड्या आहेत.
ओके
हँडवर्कमध्ये येते ते, विविंग आहे, सेमी पैठणी आहे, कॉटन सिल्क आहे, बाटिकमध्ये आहे, वारलीमध्ये आहे.
ओके,
ते सर्व पैठण लावले डिस्प्ले आहे ते.
काय किंमत आहे याची?
ही मधुबनी प्रिंट आहे साडी.
मधुबनी प्रिंट. ओके,
2250ची आहे, डिस्काउंटमध्ये 1800ला बसेल ही साडी.
डिस्काउंटमध्ये 1800ला. ओके, 2250 आहे, डिस्काउंटमध्ये तुम्हाला 1800ला बघायला मिळेल.
डिस्काउंटमध्ये 1800.
ओके, खूप सुंदर अशी साडी आहे
त्याच्यामध्ये वारली प्रिंटमध्ये पण आहे, बाटिकमध्ये पण येतोय.
ही. विथ ब्लाऊज येते दादा?
विथ ब्लाउज पीस, सगळ्या साड्या विथ ब्लाउज पीसच्या साड्या आहेत.
ओके, विथ ब्लाऊज पीसच्या साड्या आहेत. ही पण बाटिकची साडी आहे, खूप सुंदर अशी
बाटिकची साडी 1500. त्यातले वारली प्रिंटमध्ये एक येतोय.
वारली प्रिंट. ओके, ही कशी आहे?
ही वारली प्रिंट सेम प्राईस 1800 रुपयाची, 2250 डिस्काउंटमध्ये 1800ला आहे.
1800ला ना? बरं, आणि ह्याच्यामध्ये ऑप्शन्स बघायला मिळते ना, कलर खूप सारे आहेत.
भरपूर आहेत कलर, डिझाईन्स वगैरे भरपूर आहेत त्याच्यातले.
ओके
हे कलमकारी कॉटनमध्ये आहे, प्युअर कॉटनमध्ये येते कलमकारी प्रिंट. तर सध्या याचा ट्रेंड चालू आहे, जास्तीत जास्त व्हरायटी जाते त्याच्यावर.
ओके ओके, ही जास्तीत जास्त व्हरायटी घेतात.
हो, हे एवढे भरपूर साड्या आहेत, बल्क साड्या आहेत, सगळे कलर्स वगैरे मिळून जाईल.
ओके,
हिरकली कॉटनच्या साड्यावर बघितलं तिकडे.
ते इरकलीच्या पण आहेत.
हो, हिरकली हे कांजीवरम सिल्क आहे.
कांजीवरम सिल्क.
कांजीवरम रिच पदर आहे, रिच पल्लू आहे, विथ ब्लाउज पीस, 6.5 metre sari.
ओके ओके, बरं, काय किंमत आहे याची?
1500च आहे, 20% मायनस करून 1800 रुपयाला बसेल.
1800ला. ओके, परत आपण पुढे कोणती बघतो?
ड्रेस मटेरियल आहे, टॉपचं कापड आहे.
बरं, काय किंमत आहे यांची?
हे 500चे आहे, 625चा डिस्काउंट 500 रुपये 2.5 मीटर कापड, ब्लाउज पीस आहे.
500चे. ओके, ब्लाऊज पीस. बरं, कसे आहेत हे?
हे 200 रुपये पर मीटर कापड असतं. त्यातले एवढे कलमकारी, वारली, कट सगळे प्रकार आहे.
ओके ओके,
इकडे ड्रेस मटेरियल आहे, कॉटन, खादी, लिनन, हातावर, हिरकली, पटोला सिल्क.
पटोला सिल्क. ओके, काय किंमत असेल यांची?
ही 1875च्या डिस्काउंट 1500पासून चालू आहे.
1500पासून.
खादीमध्ये आहे, कलमकारीमध्ये व्हरायटी आहे.
ओके, अशी व्हरायटी आहे कलमकारीमध्ये.
हो, कलमकारीमध्ये भरपूर आहे.
तुम्हाला प्रत्यक्षामध्ये डिस्प्लेला लावलेला असं बघू शकता समक्ष.
ओके, तर समोरच आपण इथे बघितलं तर इथे डिस्प्लेला पण त्यांनी लावलेले आहेत संपूर्ण.
मधुबनी प्रिंट आहे,
मधुबनी प्रिंट पण आहे.
एक सिल्कमध्ये आहे, एक हाता वर्कमध्ये येतोय, बाटिक cotton silk.
ओके, हां, ओके, काथा वर्कमध्ये Batik cotton silk पण आहे.
हिरकलीमध्ये साडीज आहे ना, त्याच कपड्यामध्ये ड्रेस मटेरियल बनवलेलं आहे.
ओके, याची काय किंमत असेल?
हे 1625 डिस्काउंट 1300 रुपयाला आहे.
ओके, डिस्काउंटमध्ये 1300.
हो, हे पण 1300 रुपयाचा प्राईस आहे. त्यातले भरपूर डिझाईन्स येतात, कमी 8 ते 9 डिझाईन्स येतात याच्यात. प्रत्येक याच्यामध्ये 12-12 कलर्स असतात ते.
ओके, 8 ते 9 डिझाईन.
आणि हे पटोला सिल्कमध्ये आहे, 2250 डिस्काउंटमध्ये 1800 पासून आहे. हे कॉटनचे सर्व ड्रेस मटेरियल 1500 रुपयाला आहे.
ओके, आणि ही खाली साड्या आहेत त्या?
हो, हिरकल साड्या आहेत ते सर्व 1000 रुपयापासून चालू आहेत.
ओके, 1000 रुपयापासून सुरुवात आहे. बरं, तर खूप सुंदर असं आपण कलेक्शन आहे दादांच्या स्टॉलवरती बघितलं तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर लवकरात लवकर या आणि दिवाळीची शॉपिंग करा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
तर काय काय आपल्याकडे?
आपल्याकडे खादीचे शर्ट वगैरे येतील, असं खादी शर्ट वगैरे,
ओके, तर आपण आता शर्टमध्ये खूप कलेक्शन बघतो आहे. नवरात्रीमध्येही त्यांचा स्टॉल होता आणि स्टॉकआउट झालेला. खूप उत्तम असा प्रतिसाद डोंबिवलीकरांनी त्यांना दिला होता आणि पुन्हा एकदा त्यांनी खूप सुंदर असे खादीमध्ये ते ओके, लायनिंगमध्ये पण आहेत.
असं प्रिंटेडचे वर शर्ट येतील, असं लायनिंगचे शर्ट आहेत खादी.
काय किंमत आहे यांची?
ते 750 आहे दादा, डिस्काउंट करून 600 रुपये येतील.
डिस्काउंट करून 600ला.
600 रुपये.
अरे वा,
छान येतं एकदम, कापडवर क्वालिटी चांगली येते.
कापड वगैरे चांगला आहे क्वालिटी. आणि ह्याच्यात साईज येते ना?
हां, 40 पासून 44 पर्यंत साईज भेटेल.
ओके,
याच्यात तुम्हाला हाफ हवं असेल तर हाफमध्ये पण आहे.
हाफ हवा असेल तर हाफमध्ये पण आहे.
हाफमध्ये
ओके, हे कसे आहेत हाफमध्ये?
625 आहे, डिस्काउंट करून 500 रुपयाला शर्ट आहे.
ओके, डिस्काउंट करून 500ला.
आणि आता दिवाळीसाठी तुम्हाला हाफ कुर्ते वगैरे,
ओके, तर पुढे आपण बघतोय की दिवाळीसाठी
दिवाळीसाठी हाफ कुर्तेमध्ये पण भरपूर कलेक्शन आहे.
ओके कलर मिळेल.
कलर मिळेल तुम्हाला.
ओके
जीन्स बरोबर तुम्ही जे असं टी शर्ट वेअर करताना त्या टाईप वापरले एकदम छान.
ओके
त्याच्यात तुम्हाला 36 पासून 48 पर्यंत साईज आहे.
ओके, 36पासून 48पर्यंत.
48 पर्यंत साईज आहे.
ओके,
625 डिस्काउंट करून 500 पर्यंत 44 साईज बसतो.
हां, डिफरंट बसतं.
46 48 थोडं डिफरंट बसतो. असं असं बंडी वगैरे आपल्याकडे तरी नेहमीच आहे.
ओके, बंडी वगैरे पण आहे. ओके
हे समरला वापरलं 100% कॉटनचं आहे, 100% कॉटन आहे.
ओके, 100%.
याच्यात हे 437 आहे, डिस्काउंट करून 350 रुपये लेत.
काय प्राईज आहे याची? 350ला.
आणि असं पायजामा हवं असेल तर पायजामा पण आहे.
ओके,
562 डिस्काउंट करून 450,
ओके, 562 आहे, 450.
डिस्काउंट करून 450.
ओके, आणि याच्यात साईज येते?
याच्यात तुम्हाला बरेच 36 पासून 48 पर्यंत साईज भेटेल तुम्हाला बंटीमध्ये.
ओके, 36 ते 48पर्यंत. बरं.
आणि असं दिवाळीमध्ये आता फुल कुर्ते पण आहे.
ओके,
फुल कुर्तेवर पाहिजे
हे 875 डिस्काउंट करून 700 रुपये आहे.
ओके, 700 रुपयाला तुम्हाला मिळेल डिस्काउंटमध्ये.
हां, याच्यात तुम्हाला 38 पासून 44 पर्यंत साईज भेटेल.
ओके, 10-12 कलर आहे त्याच्यामध्ये.
10-12 कलर भेटेल.
ओके, तर दिवाळीची शॉपिंग करायचं असेल तर अजून आपल्याकडे बॅग्स आहेत, तुम्ही ते बघू शकता.
हँडबॅग पण आहे.
अशा छोट्या बॅग्स आहेत. याची काय प्राईज आहे?
सांग. हॅलो.
प्राईस
हे 200ला आहे.
200 रुपयाला आहे. ओके, आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स पण आहेत.
हो, ह्यात मोठे पण आहे, ते 250ला आहे.
ओके, तसंच आपण इकडे बघितलं ओके, मोठे पण आहे 250 रुपयावाले आपण बघूया. ओके, हे मोठे आहेत ना, ही मोठी साईज आहे 250 रुपयाला. बरं, तर इकडे आपण आलोच आहे तर आपण इकडे असे हे पण बघ, हे कोणते आहेत?
हे जूट कापडमध्ये आहे, 350ला आहे.
350ला. ओके, जूट कापडमध्ये 350ला. ही कशी आहे?
हे पण 350ला, हे पण जूट कापड.
जूटमध्येच आहे. बरं, आणि साडी कवर पण आहे ना आपल्याकडे?
हो, साडी कवर पण आहे.
बरं, साडी कवर कसे आहे?
साडी कवर 434 आहे दादा, डिस्काउंट करून 350 रुपयाला येतो. याच्यात तुम्हाला 10 ते 15 साड्या बसतील.
350, 10 ते 15.
याच्यात तुम्हाला 10 ते 12 कलर भेटेल. अशा वेगवेगळ्या कलरचे आहेत. आणि असं ब्लाऊज कवर पण आहे, हा 275 डिस्काउंट करून 220 रुपयाला येतो.
ओके
जसं लॅपटॉपसाठी पण बॅग पण आहे, याच्यावर तुम्हाला ऑफिसवर जाण्यासाठी एकदम छान आहे आणि खादीच्या कापडापासून बनवलेलं. हा 500चे डिस्काउंट करून 400 रुपये येतो.
ओके
असं भरपूर कप्पेवाले ते बॅग पण आहेत, 2-3 व्हरायटी. हे 434 फक्त 350 रुपये बसेल तुम्हाला.
ओके, 350ला.
हां, हे प्युअर खादी आहे. तुम्ही 100 वेळा वॉश केलं तरी काय कापड खराब नाही होणार, शिलाईवर जाणार नाही.
ओके,
बॅगमध्ये तुम्हाला बरेचसे व्हरायटी मिळेल.
बरं, खूप सारे व्हरायटीज आहे बॅगमध्ये, तुम्ही ते बघू शकता. खूप कलर ऑप्शन्स आहे, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तर तुम्हाला ह्याच्यामधले कोणतेही कलर ऑप्शन्स वगैरे बघितले ना तर तुम्ही नक्कीच या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात आणि भेट द्या. तुम्हाला बॅग्स घ्यायचे असेल, शर्ट वगैरे घ्यायचे असेल, शॉर्ट तुम्हाला शर्ट, शॉर्ट कुर्ते वगैरे सर्व काही आहे.
शॉर्ट कुर्ते वगैरे.
आणि मोठ्या कशा त्या?
312 आहे, डिस्काउंट करून 250 आहे. शॉपिंग बॅग आहे.
250.
आणि हे पॅचवर्कचे पण आहे, ते 375चे 300 आहे.
आणि या 375 300ला आहेत.
आणि पूर्ण कापडाचे आहे, तुम्ही किती वेळा वॉश केलं तरी खराब नाही होणार.
ओके, खराब नाही होणार. ओके, प्युअर कापडाचे आहेत, तर तुम्ही वॉश करू शकतात. तर आणि हे छोटे कसे आहेत?
छोटे 50 रुपयाला एक आहेत.
ओके, 50 रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे.
50 रुपयापासून सुरुवात आहे. ते छोटे 50,
ओके, छोटे आहेत 50ला, तुम्ही बघू शकता असे पाऊच.
ते 60 रुपयाला पण आहे.
ओके, 60ला पण आहेत अशा प्रकारे. तर असे तुम्हाला हे कितीला आहे?
हे असं मोबाईलसाठी पण आहेत. हे 180चं आहे.
ओके, 180 रुपये. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत.
भरपूर कलर.
ओके, खूप सारे कलर ऑप्शन्स.
असं हे मोबाईलसाठी पण आहे. तुम्हाला साडीवर पण वेअर करता येतो आणि याला बेल्ट पण आहे.
ओके, बेल्ट पण आहे त्याला.
हां, याला 150ला बसेल फक्त, 150.
ओके, 150ला आहे. बरं,
आणि असं स्लिंग बॅगमध्ये पण व्हरायटी बरीचशी आहे.
स्लिम बॅगमध्ये पण आहे, वारली प्रिंट आहे.
इकतचं पण आहे, पटोला आणि वारली दोन्हीमध्ये भेटेल.
ओके, पटोला इकत आहे 160 रुपयाला.
हे तुम्हाला 160 रुपयाला बसेल फक्त.
ओके, तर हँडबॅग पण पार्टीवेअर.
हँडबॅग पण छान आहे. फंक्शनवर पार्टीवेअरसाठी 312 आहे, डिस्काउंट करून 250 येतो.
ओके, डिस्काउंट करून 250ला आहे. बरं, असे खूप सारे ऑप्शन्स आहेत, तर नक्कीच तुम्ही दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you.
चालेल, धन्यवाद.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. दादा नमस्कार, दिवाळीसाठी काय स्पेशल आहे आपल्याकडे?
नमस्कार. भरपूर काही स्पेशल आणणार आहे यावेळेस तुम्हाला.
ओके,
रेग्युलर कुर्तीपासून फॅन्सी कुर्तीपर्यंत तुम्हाला भेटणार.
ओके.
हा, याच्यामध्ये तुम्हाला एम पासून 5X 4XL पर्यंत भेटणार तुम्हाला.
4XL पर्यंत.
याच्यामध्ये याच्यात कलर भरपूर आहेत, 100 कलर डिझाईन भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
ओके. आणि कलर ऑप्शन्स? ओके.
आणि एक हे बघा, हा काश्मीरी टॉप.
Kashmiri top.
हा एस पासून तुम्हाला 3XL पर्यंत भेटणार तुम्हाला. प्युअर कॉटनचा आहे, हँडलूममध्ये येतो.
हँडलूममध्ये.
त्याच्यामध्ये कलर डिझाईन खूप भेटणार तुम्हाला याच्यात. आता हे एकचमध्ये आहे.
इकतमध्ये आहे.
हां, कटोरा एकचमध्ये.
ओके. काय प्राईज आहे याची?
हे 750चे 600 रुपये बसणार तुम्हाला हे.
ओके.
आणि कलमकारी आहे, कलमकारी पण भेटणार तुम्हाला.
कलमकारी आहे. कसे आहेत कलमकारी आपल्याकडे?
तेच 750ची डिस्काउंट 600.
सेम रेट 600ला.
दोन्हीमध्ये कलर डिझाईन खूप भेटणार तुम्हाला. एम पासून 3XL पर्यंत भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
ओके. एमपासून 3XL पर्यंत.
एम पासून 3XL पर्यंत भेटणार तुम्हाला. कलमकारीमध्ये एकचमध्ये त्याच्यात 16 कलर डिझाईन भेटणार तुम्हाला. त्याच्यात 10-12 कलर डिझाईन भेटणार तुम्हाला याच्यात. आणि अम्ब्रेला टॉप हे बघा, हे अम्ब्रेला,
अमरेला. ओके. ह्याला घेर पण आहे.
ते फुल घेर येतो आणि साईडला पॉकेट येतो आणि साईडला नॉट आहे आणि स्लीव्स पाहिजे स्लीव्स भेटणार तुम्हाला. ह्याच्यात तुम्हाला एल पासून 3XL पर्यंत भेटणार तुम्हाला याच्यात.
ओके.
आणि दुसरा एक मलाई कॉटनमध्ये येतो, सॉफ्टमध्ये येतो, सॉफ्टमध्ये मलाई कॉटन.
शॉपमध्ये.
हे बघा, याच्यात पासून तुम्हाला एम पासून 3XL पर्यंत भेटणार तुम्हाला याच्यात.
ओके. एमपासून 3XL.
हा, याच्यात कलर डिझाईन खूप भेटणार याच्यावर.
ओके.
आणि नायरा कटमध्ये येतं, हे पण नवीन पॅटर्न नायरा घेर आहे आणि स्टँड कॉलर पण आहे तुम्हाला आणि बटन पण आहे आणि कट पण भेटणार तुम्हाला.
नायरा कटमध्ये. ओके. काय प्राईस? कट पण आहे.
कट आहे, घेर आहे, सगळं आहे. आणि हा आहे ते फॅन्सी आता दिवाळीसाठी एकदम छान आहे पॅटर्न.
ओके.
हा, याच्यात तुम्हाला 5-6 कलर डिझाईन भेटणार तुम्हाला याच्यात. एम पासून याच्यात पण XXL पण भेटणार तुम्हाला याच्यात.
ओके. याची काय प्राईज आहे?
हे 700 875 700ला बसणार, हे 1000ची 800ला बसणार, हे 750ची 600ला बसणार, 625ची 500ला बसणार.
ओके. आणि ही? ओके.
त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये कलर डिझाईन भेटणार तुम्हाला.
ओके. आणि शॉर्ट कसे आहेत आपल्याकडे, शॉर्ट कुर्ती?
शॉर्ट तिकडे सगळे शॉर्टमध्ये तुम्हाला असे ऑप्शन्स आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरे पण अजून भरपूर ऑप्शन आपल्याकडे आहेत. ते पण याच्यात कलर डिझाईन पण खूप भेटणार तुम्हाला याच्यात.
ओके. आणि आपल्याकडे बाटिकमध्ये म्हणजे गाऊनमध्ये?
गाऊनमध्ये पण भरपूर आहे, बाटिक आहे आणि फॅन्सीमध्ये आहे. हे असे फॅन्सी डिझाईनमध्ये भेटणार तुम्हाला.
ओके.
अशा डिझाईन, हां फॅन्सीमध्ये पण आहे.
फॅन्सीमध्ये पण आहेत.
हे असे वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये येणार तुम्हाला.
ओके.
रेग्युलरमध्ये असे असे पण येणार तुम्हाला.
रेग्युलरमध्ये यांची काय किंमत आहे?
हां, हे 375 डिस्काउंट 300ला बसणार.
सेम? ओके.
हे 437ची डिस्काउंट 350ला बसणार. आणि बाटिकमध्ये तुम्हाला 500ची 400ला बसणार. आणि अल्फाईनमध्ये येणार तुम्हाला हे 625ची 500ला बसणार.
ओके.
अशा याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन खूप भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
तर असे काही तुम्हाला कुर्ती, शॉर्ट कुर्तीज किंवा असे गाऊन वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन त्यांनी दिवाळीसाठी आणलेलं आहे. तर लवकरात लवकर या डोंबिवलीकर आणि दादांच्या या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. दादा, आपल्याकडे काय काय आहे?
टॉवेल आहे, पंचा आहे, चादर, बेडशीट, सतरंजी, टॉवेल आहे.
ओके, रेज टॉवेल आहे. काय किंमत आहे याची?
130 रुपये.
ओके,
याच्यामध्ये फुल साईज पाहिजे 150, 150, 160,
हां, 150. ओके, 160ला आहे.
180, सॉफ्ट कॉटन आहे.
180,
160, 180 फुल साईज आहे. हे 220, 250.
250ला आहे ते. ओके,
मोठा साईज. त्याच्यात मीडियम साईज घेतला 130 रुपये, 100 रुपये, 130, 180, हे 200. हे टर्किशमध्ये 350 रुपये.
350ला आहे.
नॅपकिन आहे 100ला 3, 100ला 4,
100ला 3 आहेत ना छोटे टॉवेल. ओके,
120ला 4, 4.
120ला 4 आहे.
व्हाईट रुमाल आहे
ओके,
120ला 4.
हे 120ला असे छोटे रुमाल तुम्हाला बघायला मिळणार आहे डेली यूजसाठी. 4 आहे.
हे 100ला 3, कॉटन 100.
कॉटन आहे ना प्युअर आपल्याकडे? ओके, हे 100ला 3 आहेत आपल्याकडे. दादांच्या स्टॉलवरती 100ला 3 बघायला मिळतील तुम्हाला.
नॅपकिन आहे, टॉवेल आहे. हे सिंगल बेडशीट आहे, 220 पासून स्टार्ट आहे.
नॅपकिन टॉवेल
हे 220,
220. ओके, 220 पासून सुरुवात आहे.
220, 280, 320, 350, 450, 480, 500, 550, 600. आणि डबल बेड 600 रुपये, 700 रुपये, 900, 1000, 1100, 1200, 1300.
ओके ओके, अशा रेंजमध्ये आहेत.
सगळे डबल बेडचे पॅटर्न लावलेले आहे.
ओके, पॅटर्न डिस्प्लेला पाठीमागे त्यांनी लावलेले आहेत, तुम्ही ते पण बघू शकता.
सगळे कलर डिझाईन भरपूर भेट.
सिंगल बेड, डबल बेडचे पण लावलेले आहेत तिकडे.
सिंगल आहे.
आणि याच्यामध्ये साईज काय आहे?
साईज 50-90 आहे, 60-90 आहे आणि डबलचं 90, 100, 90, 108.
ओके,
किंग साईज 108, 108.
बरं, तर पुढे आपण बघतोय इकडे, इथे आपल्याला हे
हे बाटिक आहे, पटोला आहे,
बाटिक पटोला,
बाटिक पटोला.
याची काय किंमत आहे?
हे 600 रुपये सिंगल, डबल 1300 रुपये.
डबल 1300 रुपये. ओके, सिंगल 600, डबल 1300. बरं, ही कोणती चादर आहे?
लावलेलं आहे सोलापूर चादर 550, 600,
सोलापूरची ना? ओके, सोलापूरची कितीला आहे ही? 550,
750,
550 आहे.
550ला आहे. ही 600ला आहे.
600, 600 ते जाडमध्ये येते 750.
ओके ओके, ही 750ला आहे.
फुल फिगर येते 750.
750. काय याची काय साईज आहे?
5 बाय 7.5 साईज आहे.
5 बाय 7.5. ओके, 5 बाय 7.5 आहे साईज. परत इकडे पुढे आपण बघितले, ही काय सतरंजी.
हे सतरंजी आहे.
बरं, ही कशी आहे?
हे देते पिनोरा. हे 875 आहे, डिस्काउंट 700 रुपये.
सतरंजी. ओके, डिस्काउंट करून 700ला आहे. बरं, रजाई पण आहे त्यांच्याकडे.
हे रजई आहे, 750ची आहे, डिस्काउंट 600 रुपये.
हां, 600ला. ओके,
वॉशेबल आहे, मशीन वॉश, हँड वॉश.
रजाई आहे, डिस्काउंटमध्ये 600ला मिळेल तुम्हाला.
हे 1065 आहे, डिस्काउंट 850 रुपये. हे बी AC मध्ये वगैरे चालतो एकदम.
ओके ओके, 850ला तुम्हाला डिस्काउंट करून बघायला मिळणार आहे. खूप सुंदर असे.
हे गालीचे आहे,
गालीचा पण आहे.
यंत्र गालीचे आहे. 1000 आहे, डिस्काउंट 800 रुपये.
ओके, 1000 रुपये किंमत आहे, गालीचा आहे. तुम्ही तुमच्या हॉलमध्ये वगैरे टाकू शकतात आणि 800 रुपयाला डिस्काउंटमध्ये बघायला मिळणार आहे. ओके, हे कसे आहेत
हे असं आहे, आफ्टर डिस्काउंट 70 रुपये.
आसन? कसे ते? 70 रुपयाला आहेत. पुढे हे डोअर मॅट्स आहेत, ते तुम्ही इकडे बघू शकतात. इथे आपल्याला इकडे डोअर मॅट्स वगैरे बघायला मिळतात आणि तुम्हाला ओके, 120 100 रुपयापासून सुरुवात आहे.
350, 120 आहे, 100 पासून चालू आहे.
तर तुम्हाला असे काही घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या दादांच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकतात. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.